त्यात राज्यपाल कंगना राणावतला भेटले पण आमच्या नेत्यांना भेटण्यासाठी वेळ नाही असाही एक मुद्दा आणि वाद चर्चेत आलेला होता. आपण वळूया आता पुढच्या घडामोडीकडे. बातमी न्यूज एटीन लोकमतच्या इम्पॅक्टची आहे. शिक्षकांच्या मागण्यांसंदर्भात दोन दिवसांमध्ये अधिकृत शासकीय आदेश काढणार असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री varsha gaikwad दिलेली आहे. काल कॅबिनेट बैठकीमध्ये अर्थमंत्री अजित पवार यांच्या समवेत मागण्यांबाबत आर्थिक तरतूद तात्काळ करावी अशी मागणी केल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री varsha gaikwad यांनी दिली. दरम्यान जी आर निघाल्याशिवाय मागे हटणार नसल्याचा पवित्रा शिक्षकांनी घेतलेला आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू असलेल्या विना अनुदानित शिक्षकांच्या आंदोलनाला आज चौदा दिवस झालेले आहेत. गेले चौदा दिवस हे शिक्षक विना अनुदानित शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयाला घोषित करण्यात आलेलं अनुदान द्यावं या मागणीकरता आंदोलन करतायत आणि मूल्यांकन झालेल्या शाळांना अनुदान घोषित करावं ही ही या आंदोलकांची शिक्षकांची मागणी आहे. बुधवारी इथं आंदोलन करणाऱ्या महिला शिक्षकांनी केस कापून शासनाचा निषेध केला. दहा महिलांनी मुंडन करण्याचा इशारा दिलेला आहे. दरम्यान शालेय शिक्षण मंत्री varsha gaikwad नेमकी काय प्रतिक्रिया दिली ती बघूयात.
शालेय शिक्षण मंत्री varsha gaikwad जी आहेत आपल्या बरोबर, आपण थेट त्यांच्याकडनं जाणून घेऊया. शिक्षकांचं आंदोलन इतके दिवस झाले, अजूनही कोणता निर्णय घेतला गेला नाहीये, काय नेमकं ठरवलंय?
नाही, रोज आम्ही त्यांच्या संघटनेशी चर्चा करत आहोत आणि त्यांचा जो वीस आणि चाळीस टक्क्याचा निर्णय आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा माझी त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. उद्यापर्यंत, उद्या किंवा परवापर्यंत आम्ही त्यांच्या संदर्भातला जो तपासणीचा जी आर आहे तो काढण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि महत्त्वाचे प्रश्न आहे की त्यांचं जे वित्तीय भारासंदर्भामध्ये, तर काल सुद्धा आम्ही मंत्रिमंडळाचा विषय काढला होता आणि सर्वांनी मान्य केलेला आहे की जे वित्तीय जे आहे वीस आणि चाळीस टक्क्याचं जे चार महिन्यासाठी लागणारं आम्हाला बजेट आहे ते आम्ही सी एफ फंडातून मागत आहोत आणि त्याच्यासाठी काल कॅबिनेटला चर्चा होऊन तर त्यासाठी पॉझिटिव्ह जी आहे ती चर्चा झाली.
हां हां
अघोषित संदर्भामध्ये सुद्धा आम्ही विचार केला होता की अघोषित लोकांची तपासणी करणं चालू होतं. हे डेडलाईन आम्ही दिली होती, परंतु मधल्या काळामध्ये कोविड असल्यामुळे मागच्या काळात काही गोष्टी होऊ शकल्या नाहीत. पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही कमिशनरांना सांगितलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून सहा महिन्यामध्ये या ठिकाणी तपासणी होऊन त्या त्या संदर्भातला सुद्धा लवकरात निर्णय, अघोषित संदर्भातला सुद्धा प्रयत्न आम्ही करत आहोत.
म्हणजे या संदर्भातला जो जी आर आहे तो साधारणतः काढायला किती दिवस लागू शकतात?
वीस आणि चाळीस टक्क्याचा निर्णय ऑलरेडी कॅबिनेटने घेतलेला आहे, त्यामुळे त्याचा जी आरची तपासणी झाल्यानंतर उद्या किंवा परवामध्ये आम्ही त्याचा जी आर काढू, दोन दिवसामध्ये आम्ही त्याचा जी आर काढू आणि मग त्याच्यानंतर वित्त विभागाकडे आम्ही या संदर्भामध्ये लागणारं बजेट मागणार आहोत आणि बजेट मिळालं की तो प्रश्न त्यांचा सुटून जाईल. पुढचे दोन तीन प्रश्न त्याच्या संदर्भात चर्चा चालू आहे आणि काही गोष्टींच्या बाबतीत तपासणी चालू आहे जी कमिशनरांच्या माध्यमातून चालू आहे, जिथे त्यांना सुद्धा माहिती आहे, त्यांच्याशी या विषयावर चर्चा झालेली आहे. कारण आम्ही मधल्या काळात ती एकतीस मे तारीख दिली होती, परंतु मधल्या काळात कोविड आल्यामुळे ते होऊ शकलं नाही. त्यामुळे आता सध्या कमिशनर स्तरावरून, डायरेक्टर स्तरावरून त्याची माहिती गोळा करण्याचं काम चालू आहे.
तर या होत्या शालेय शिक्षण मंत्री varsha gaikwad यांच्या मते येत्या दोन दिवसात शिक्षकांसंदर्भातला जी आर काढला जाणार आहे. स्वप्नील धुरीसा, स्वाती लोखंडे, News eighteen Lokmat, Mumbai.
नाना पटोलेंनी राजीनामा दिल्यानंतर विधानसभेचं अध्यक्षपद खाली झाले, रिकामं झालंय. मात्र हे अध्यक्षपद काँग्रेसकडेच राहणार असल्याचं मत महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलं.
विधानसभेचं अध्यक्षपद आता खाली झालेलं आहे आणि एक तारखेला, एक मार्चला अधिवेशन सुरू होणार आहे. त्या अगोदर त्या संदर्भातली आम्हाला चर्चा, आम्ही एकत्र बसून महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख एकत्र बसून चर्चा करू आणि निर्णय घेऊ. त्यामध्ये अडचण काही नाही. काँग्रेसकडे आलेलं पद आहे आणि काँग्रेसकडे राहील अशी चर्चा मी मीडियामध्ये पाहिली, पण प्रत्यक्षात आमची तशी काही आपसात चर्चा झालेली नाही.
मनसेकडून मनपा आयुक्त कैलास जाधव यांचे पेढे भरवून अभिनंदन करण्यात आलं. शहरातील सगळ्या दुकानांवर मराठी पाटी लावण्याचे आदेश आयुक्तांनी काढले. मराठी पाटी न लावणाऱ्या दुकानांवर कारवाईचे आदेशही देण्यात आले होते. त्यामुळे आयुक्तांच्या या निर्णयामुळे मनसेकडून त्यांचं अभिनंदन केलं गेलं.
सर्व आस्थापना जे व्यावसायिक आहे त्यांना असं आव्हान करायची इच्छा आहे की आम्ही नोटीस देऊन कारवाई करण्यापेक्षा आपण महाराष्ट्रामध्ये व्यवसाय करतो, आपण ह्या रोजीरोटीवर आपला संसार चालतो, तर आपण ह्या मराठी भाषेचा आदर आणि प्रतिष्ठा राखणं हे आपलं कर्तव्यच आहे. त्यामुळे ते त्यांनी स्व स्वतःहूनच मराठी भाषेमध्ये बोर्ड लावण्याची मोहीम राबवावी, जेणेकरून आपल्या श शहरामध्ये मराठी भाषिक शेवटी तो कोणत्याही जाती धर्माचा जरी असला तरी मराठी भाषिकांची संख्या जास्त आहे. अनेक वेगवेगळ्या भाषा बोलणारे वेगवेगळ्या जाती धर्माचे लोकंसुद्धा मराठी भाषा अतिशय उत्कृष्टपणे बोलतात आणि समजून घेतात.
बुलेटिनमध्ये इथे एक छोटासा ब्रेक घेणार आहोत. ब्रेक घेऊन पुढच्या घडामोडींकडे वळूया. पहा फक्त News18 Lokmat.